जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट, पुन्हा एकदा लेट पण थेट या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहे ते म्हणजे दशावतार या सिनेमाला पूर्ण 2 आठवडे झालेले आहेत, म्हणजे 14 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि याची कमाई किती झाले हे आपण लगेचच जाणून घेऊया, कारण वेळ सर्वांचा महत्त्वाचा आहे. तर 12 सप्टेंबर रोजी हा सिनेमा प्रदर्शित झाला होता आणि याने पहिल्या दिवशी 58 लाखाची कमाई केली आणि एकंदरीत एका आठवड्यामध्ये या सिनेमाने जवळपास 9 कोटी 20 लाखाची कमाई केली होती एक आठवड्यामध्ये. आणि या सिनेमाला आता 2 आठवडे पूर्ण झालेत आणि काल या सिनेमाने किती लाखाची कमाई केली हे जाणून घेण्यापूर्वी आपण त्याची काल दिवसभरामध्ये ऑक्युपन्सी किती येते हे थोडक्यात जाणून घेऊया. तर मॉर्निंग शोला 8.62 इतकी ऑक्युपन्सी होती, आफ्टरनून शोला 13.16% ऑक्युपन्सी होती, इव्हिनिंगला 12.26ची ऑक्युपन्सी आणि नाईट शो 12.26 अशी दिवसभराची ऑक्युपन्सी या सिनेमाकडे होती. आणि याने जवळपास 14व्या दिवशी माझ्या अंदाजे 14व्या दिवशी 40 लाखाची कमाई केलेली आहे. मग एकंदरीत याचं नेट कलेक्शन झालं आहे टोटल पहिल्या आठवड्यामध्ये होते 9 कोटी 20 लाख रुपये आणि दुसऱ्या आठवड्याचं कलेक्शन मिळून याचं कलेक्शन झालं आहे 18 कोटी 40 लाख रुपये. म्हणजे सरासरी बघायला गेलं तर पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा 9 कोटीचा गल्ला झाला होता आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये 9 कोटी 20 लाखाचाच गल्ला झालेला आहे. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर समसमान असा गल्ला बॉक्स ऑफिसवरती 2 आठवड्यामध्ये कमवलेला आहे. एखादा मराठी चित्रपट असे 2 आठवड्यामध्ये चालतोय आणि धुमाकूळ माजवतोय, जबरदस्त अशी कमाई केलेली आहे या सिनेमाने आणि 2 आठवडे बॉक्स ऑफिसवरती पूर्ण केलेले आहेत. तर मग याच्याकडे शो किती आहेत आपण लगेच जाणून घेऊ, कारण शो महत्त्वाचे आहेत. अजूनपर्यंत या सिनेमाकडे बरेच शो बाकी आहेत. मुंबईमध्ये 514 शो आहेत आणि दिवसभराची ऑक्युपन्सी 13% आहे. म्हणजे कालपर्यंत याच्याकडे 562 शो होते, आता शो कमी झालेत, 48 शो कमी झालेत मुंबईमध्ये. पुण्यामध्ये शो आहेत 205, ऑक्युपन्सी 11.75ची, इथे पण शो कमी झालेत, साधारण 21 शो इथे पण कमी झालेत. म्हणजे काय, आता 2 आठवडे झालेत म्हणजे शो थोडेफार कमी होणारच. तर नागपूरमध्ये याच्याकडे 13 शो आहेत, इथे 15 होते, तिथे 2 कमी झालेत, ऑक्युपन्सी 11%ची आहे. औरंगाबादमध्ये याच्याकडे 16 शो झालेत, म्हणजे इथे एक शो वाढलेला आहे, जिथे 15 होते तिथे 16 झाले आहेत औरंगाबादमध्ये, 6%ची ऑक्युपन्सी आहे. कोल्हापूरमध्ये याच्याकडे जवळपास 17 शो आहेत आणि ऑक्युपन्सी आहे 13.25ची, इथे 2 शो कमी झालेत.
नाशिकमध्ये याच्याकडे 23 शो आहेत आणि इथे पण एक शो कमी झाला आहे, ऑक्युपन्सी आहे 8%. सांगलीमध्ये जवळपास माझ्या अंदाजे सुरुवातीला 8 शो होते, त्याच्यानंतर 12 झाले, त्याच्यानंतर 13 झाले आणि आज पुन्हा एकदा एक शो वाढला आहे सांगलीमध्ये आणि शो झाले ते म्हणजे 14, ऑक्युपन्सी आहे ते 11 टक्क्याची. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर 2 आठवडे पूर्ण केले दशावतार या सिनेमाने आणि बॉक्स ऑफिसवरती नेटमध्ये कमाई केले 18 कोटी 40 लाख रुपयाची. हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आणि आता शुक्रवार, शनिवार, रविवार पुन्हा एकदा याच्यामध्ये वाढ होईल का नाही याच्याबद्दल मला नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.